श्रोते नमस्कार. काही क्षण असे असतात की भावूक असतात आणि अशा व्यक्ती येतात की ज्यांनी सबंध आयुष्य या समाजाला समर्पित केलं आहे. तर अशा व्यक्ती आल्या की आपणही विचार करायला लागतो की आपण सुद्धा या समाजाकरता काय करू शकतो. श्रीयुत दादा इदाते हे असंच एक व्यक्तिमत्व आहे, आपल्या सर्वांना परिचित आहेत ते आणि पद्मश्री पुरस्काराने सन्मानित पण आहेत. दादा, तुम्ही ज्या वेळेला आज इथे रत्नागिरीत आलात आणि कॉलेज करण्याकरता म्हणून आला होतात 67-68 साली, त्याच्यामध्ये तुम्हाला हे फार शहर बदललेलं वाटतंय?
हा, शहरामध्ये खूप बदल झालेला आहे. कारण त्या काळामध्ये मी ज्या ज्या ठिकाणी फिरत होतो आणि आत्ता ज्यावेळी पाहतो तर त्या ठिकाणच्या इमारती झालेल्या आहेत, मोठमोठे बंगले झालेले आहेत, खूप मोठे हॉटेल्स आहेत. हे त्या कालखंडामध्ये फार नव्हतं, काय अगदी जुजबी स्वरूपात असं होतं. आणि साधारणपणे मी झाडगावमध्ये राहायचो आणि गोगटे कॉलेजला यायचो, तर मी चालत यायचो आणि चालत परत जायचो आणि ते जे अंतर होतं तर सहजपणे जाता येणं शक्य होतं. आता वाहनं इतकी झाली, गर्दी इतकी झालेली आहे, एवढी गर्दी त्या काळामध्ये नव्हती. आणि पाठीमागूनसुद्धा ते नवीन रस्ते निघत आहेत, म्हणजे खूप मोठी औद्योगिक वाढ झालेली आहे MIDC सारख्या वगैरे. तर ही त्या कालखंडामध्ये सामान्यतः फारसं नव्हतं. त्या अर्थाने खूप मोठी वाढ झालेली आहे. आणि शिक्षणाचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आयाम युनिव्हर्सिटीच्या उपकेंद्रापासून हे आता रत्नागिरीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे तीसुद्धा एक शैक्षणिक ही लाईनसुद्धा खूप मोठी आहे.
कॉलेजच्या वर्षातच एक प्रकारचं कार्यकर्ता पण तुम्ही स्वीकारलेलं होतं, तर कसे वळलात तुम्ही याच्याकडे?
संघामध्ये मी इथे यायच्या अगोदरच संघाचं काम मी करत होतो. मी खरं म्हणजे माझं जे मूळ गाव टेटवली, जिथे माझं प्राथमिक शिक्षण झालं, त्या शाळेमध्ये घरी काही आम्हाला काही जमेना म्हणून आईवडील आम्हाला घेऊन मुंबईत गेले. मुंबईच्या फुटपाथवर आम्ही राहत होतो. तिथेही काही वर्ष दोन वर्षांतर मी पहिलीला टेटवलीत होतो, दुसरी तिसरीला मुंबईला गेलो. तिथेही काही जमेना म्हणून पुन्हा चौथीला मी टेटवलीला आलो. तिथे त्यावेळी एक शिक्षक आले होते, प्राथमिक शिक्षक गो. V. Bhagwat, तर ते मुख्याध्यापक होते. आणि त्यांच्याशी जो संपर्क आला त्या संपर्कातनं अनेक गोष्टी घडत गेल्या. अत्यंत प्रेम त्यांचं. मग त्यांनी संघाची एक शाखा सुरू, त्या शाखेमध्ये त्यांनी बोलावलं. मी गेलो. पहिला दिवस मी थोडा हसलो, काही त्या संस्कृत आज्ञा, ते प्रार्थना, मला माहीत नाही की पुढे हेच काम करावं लागेल, पण त्यावेळी मी हसलो. पण नंतर त्याची मला गोडी वाटायला लागली. मग मी नित्य जायला लागलो. 3-3 किलोमीटर अंतरावर मी चालत जायचो शाखेसाठी. ही चौथी पाचवीतली गोष्ट मी सांगतो आपल्याला. मग सातवीपर्यंत मी त्या गावामध्ये संघाच्या कामात अधिक रस घेत गेलो आणि शाळेमध्ये अभ्यासात खूप चांगली प्रगती होती माझी, परंतु घरची परिस्थिती अत्यंत गंभीर होती. त्यामुळे आई मोलमजुरी करायची आणि काहीतरी आणायची, त्याच्यावर खायचं, त्याला आईला मदत करायची, मग तिच्यावर मजुरीला जायचं. ते आपट्याची पानं आणून वाळवून विकायची. मी जाऊन आपट्याची पानं तिच्यावर आणायचो, ती वाळवायचो. ते जो गोंगता भरलेला आपट्याच्या पानाचा ठेला आपण म्हणतो त्याला, तो घेऊन मी खेडला चालत आईबरोबर यायचो विकायला. असं आईला सगळ्या प्रकारची मदत. मधल्या काळामध्ये पाऊस आला तर खायची पानं विकायची बांधा बांधावर जाऊन शेतकऱ्यांना. असं आईवडिलांना सहजपणे मदत करणं अशी भूमिका त्यावेळी होती. आणि त्याचा परिणाम असा झाला की एका बाजूला शिक्षण, दुसरं संघाचा संस्कार. आणि संघाच्या संस्कारात एक गोष्ट माझ्या लक्षात आली की इथं येतात जे लोक खूप शिकलेले असतात हो. काय की किती शिक्षण, BA, MA. तर मी म्हणायचो BA म्हणजे काय, तर मी पाचवीत आहे समजा, तर BA म्हणजे काय, तर मग ते समजावून सांगायचे. मग पाचवीपासून मोजायचे, पाचवीपासून मोजत 15वीपर्यंत जायचं. एवढं शिकलं म्हणजे BA होतो. मी म्हटलं बापरे, एवढं शिकतात लोक, असा तो कालखंड. परंतु भागवत गुरुजींचं म्हणणं असं होतं, तू पुढं शिक्षण घे. त्यावेळी 7वी पास झालं की शिक्षकाची नोकरी मिळायची. त्या काळामध्ये अत्यंत गरज होती नोकरीची. पण लोक येत होते, बरं झालं आता तुमच्या घराचा एक प्रश्न मिटला. आणि मी गप्प होतो. मला वडिलांनी विचारलं, का रे गप्प, काय तुझ्या मनात आहे? नाही बाबा, मला शिकायचं होतं. तर ते म्हणले, आईवडील म्हणले, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण तुला माहीत आहे की आम्ही तुला काय शिकवू शकणार नाही, तुला परिस्थिती माहीत आहे, काय करायचं मग? म्हटलं मला सुचतंय ते एवढं सुचतंय त्याच्यामध्ये की तुमचं तुम्ही बघा, माझं मी बघतो. चालेल म्हणले. मग मी कोळथरला एक शाळा सुरू झाली होती कृष्णा मामा महाजन यांची, विद्यार्थी आश्रम असं एक वसतिगृह सुरू केलं होतं आणि आनंद गोपाळ महाजन नावाची एक त्यांची शाळा काढली होती. त्या शाळेमध्ये तिथे व्यवस्था असल्यामुळे पाठवलं त्यांनी. तिथे मी गेलो. आईवडिलांनी माझी भावंड म्हणजे बहिणी होत्या त्या उचलल्या आणि त्या मुंबईला निघून गेल्या. आणि वरळीच्या सीफेसवर एक झोपडं बांधून तिथे काही ना काही करत बसले. असं ते शिक्षण जायचं ह्याच्यातनं झालं. ते झाल्यानंतर 9वीला मला 92% मार्क्स मिळाले तिथे.
अच्छा.
तर मामा महाजन म्हणले, हे बघ तू जरा दापोलीच्या AJ हायस्कूलला जा, तू इथं नको राहू. नाही म्हटलं मला इथं ठीक आहे. नाही म्हणले, तू ठीक आहे, बरोबर आहे, आम्ही तुझी पाहिजे असेल व्यवस्था करतो तिथे, पण तू जा, तू दापोलीत जा. मग दापोलीच्या AJ हायस्कूलला मी आलो 10वी 11वीला. आणि मग कोळतऱ्यामध्ये मी संघाच्या शाखेचा मुख्य शिक्षकच होतो. दापोलीत आलो तर मग जालगाव एक शाखा दापोलीपासून 1-1.5 किलोमीटरवर, त्या शाखेची जबाबदारी आली. मग तिथेही संघाच्या शाखेत गेलो. रोज जात होतो. शाळा सुटली की दप्तर ठेवायचं, परत चालत जायचं, परत तिथं यायचं. असं म्हणजे त्यामुळे संघाच्या कामामध्ये जो मी रुळलो आणि विशेषतः त्याच्यामध्ये एक खूप मोठा परिणाम माझ्यावर जो झाला, तर मी साधारण 6वी 7वीला असेल त्यावेळी संघाचे प्रांतप्रचारक वसंतराव केळकर हे एकदा आमच्या टेटवलीच्या शाळेत आले, टेटवलीला आले. तर आम्हा सगळ्या मुलांना रात्री गुरुजींनी त्यांच्यावर गप्पा मारायला ठेवलं. विचारलं त्यांनी, मग त्यांनी काही उत्तम मस्त गोष्ट सांगितली. त्यांनी एक खूप चांगल्या गोष्टी सांगायची. खूप आम्ही आनंदी झालो. मग म्हटलं आता ओळख करून घेऊ. मग शेवटी ते म्हणले, अरे तुम्हाला जर कुणी विचारलं तर तुम्ही आपले जात कशासाठी सांगता, तुम्ही हिंदू आहात. पण कुणी जर विचारलं आपल्याला तुम्ही कोण आहात, तर आपण काय सांगितलं पाहिजे? तर आम्ही एका आवाजात सगळे म्हणलो हिंदू. तो जो एक खोलवर ठसा माझ्या मनावर आजपर्यंत त्याचा परिणाम आहे. आणि आपण हिंदू आहोत, आपण जातबीत असल्या कुठल्या गोष्टी ह्या काही आवश्यक नाहीत, गरजेच्या नाहीत. आणि जसं मी इथे आलो कॉलेजला, आणि कॉलेजला ज्यावेळी मी GS झालो त्यावेळी बातमी वर्तमानपत्रात अशी आली की प्रथमच कॉलेजच्या इतिहासात एक मागासवर्गीय विद्यार्थी हा कॉलेजचा GS झाला. तर मला खूप वाईट वाटलं, मला मागासवर्गीय का म्हणले, का ती भावनाच मनात नव्हती. शाखेमध्ये काही विषय नाही, वातावरणात कुठल्याही नाही, आणि यांनी माझा उल्लेख असा केला वर्तमानपत्रामध्ये. तिथनं त्याची सुरुवात झाली की असा काहीतरी एक विषय आपल्या समाजामध्ये आहे. आणि मग संघाच्या शाखेमुळे जो एक दृष्टिकोन उत्पन्न झाला की आपण हिंदू आहोत, या देशाचे नागरिक आहोत, या देशासाठी आपण आपलं सर्वस्व पणाला लावलं पाहिजे. आपली जशी एक आई आहे तशीच आपली भारत माता ही सुद्धा आपली आई आहे. ही भावना संघामध्ये वृद्धिंगत होत गेली आणि त्याने माझ्या जीवनामध्ये विकासाला खूप मोठा एक शेप दिला.
पुढचे पुढचे जे टप्पे आले की म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट झाल्यानंतर मग कुठेतरी एका नोकरीचा कदाचित विचार केला असेल किंवा काही वर्ष केली असेल, ती सोडून मग तुम्ही या सगळ्या कार्यात आलात, तर ते टप्पे जाणून घ्यायलाही आवडतील.
कॉलेज माझं संपल्यानंतर शिक्षक व्हायचं असं मी ठरवलं होतं.
अच्छा.
कारण एकदा शाखेवर शिवरायजी तेलंग म्हणून एक प्रचारक होते त्या काळातले, ते शाखेवर आले होते. तर त्यांनी एक प्रश्न विचारला होता. त्यावेळी मला विचारलं, तू पुढे कोण होणार? तर त्यावेळी क्रेज कसं होतं, मी डॉक्टर होईन, मी वकील होईन, मी अमुक होईन. आणि मी बी ग्रुप घेतला होता, त्यामुळे हा नक्कीच डॉक्टर होणार असं काही ना वाटत होतं. तर मी म्हटलं मी शिक्षक होणार.
तर म्हणले का रे? ते मी सांगेन नंतर म्हणलो, पण मी शिक्षक होणार. आणि ते डोक्यात असल्यामुळे मी शिक्षक या पदासाठी शिक्षण संपलं माझं आणि मी नोकरीला गावी आलो. त्यावेळी मी मुंबईला जाऊन माझ्या आईवडिलांना घेऊन, भावंडांना घेऊन दापोलीत आलो, कारण त्यांनी माझ्यासाठी सोडली होती जागा. ती पुन्हा गावी आणलं, घर बांधलं तिथे, त्या घरामध्ये ते राहायला लागले. मी तिथून एक 12-15 किलोमीटर अंतरावर AJ हायस्कूलमध्ये शिक्षक लागलो आणि सायन्स टीचर म्हणून मी तिथे लागलो. त्यामुळे घरामधलं जे मूळ जो विषय होता, खाणं पिणं अमुक तमुक हे जे सगळे विषय होते, हे सगळे विषय आता त्या अर्थाने संपले आणि एका अर्थी घरामध्ये एक स्थिरता सुरू झाली. याच कालखंडामध्ये माझं लग्न झालं होतं आणि त्यामुळे मग संसारही सुरू झाला. आम्ही दापोलीत राहत होतो, आई वडील आणि भावंड टेटवलीमध्ये राहत होते. त्यामुळे कॉलेज संपल्याबरोबर शिक्षक हे का करायचं राहायचं, तर माझ्या 4 बहिणी होत्या आणि वडील थकलेले होते. आई आता काय फार काही करू शकेल अशी स्थिती नव्हती. त्यामुळे आपल्या बहिणींची लग्न आपल्याला करायची आहे आणि त्यामुळे आपण झटकन आपल्याला काय उपयोगाचं, ग्रॅज्युएट झाल्याबरोबर शिक्षक होऊ शकतो आपण आणि मग घरचा एक प्रश्न सुटेल, आणि म्हणून मी शिक्षक झालो.
अच्छा.
आणि मग तो विषय आमचा योग्य पद्धतीने मार्गी लागला एका अर्थी. पण संघाचा विषय असा होता की मी दरवर्षी मे महिन्यामध्ये संघ शिक्षा वर्गावर शिक्षक जायचो. माझं 8वी, 9वी, 10वी प्रथम, द्वितीय, तृतीय वर्ष झालं. मी SSCला असताना संघ शिक्षा वर्गावर शिक्षक गेलो होतो. मी जवळजवळ 44 वर्ष संघ शिक्षा वर्गावर शिक्षक, वाहिनी प्रमुख, बौद्धिक प्रमुख, कार्यवाह, प्रांतप्रमुख वगैरे जवळ 44 वर्ष मी जात होतो. त्यामुळे ह्या ज्या सगळ्या ह्याच्यामध्ये इतका रंगून गेलो होतो मी. त्यामुळे मी 82मध्ये कार्यवाह होतो वर्गाचा पुण्यातल्या, आणि तिथे गोपाळराव देशपांडे म्हणून एक संघाचे प्रचारक, आता ते नाही आहेत, तर ते आले. मी वर्गाचा 67 सालची गोष्ट सांगतोय, 67 साली मी शिक्षक गेलो होतो आणि कॉलेजला गेलो होतो. तर ते आले गोपाळराव देशपांडे, माझ्या खांद्यावर हात ठेवला त्यांनी. ते म्हणले, अरे काय करतोस तू? तर म्हणलं इंटरला आहे. ते सोडून म्हणले, का जा संघाचा प्रचारक. काही बोललो नाही, मी गप्प बसलो. आणि मगाशी मी तुम्हाला जे कारण सांगितलं की माझ्या बहिणींचे लग्न व्हायचे होते आणि त्यामुळे मी ती नोकरी स्वीकारली होती. त्यामुळे नोकरी सोडून कॉलेजवर पुढं करता येणं शक्य नव्हतं. पण ज्यावेळी नोकरीला लागलो त्याच्यानंतर पुन्हा मी संघ शिक्षा वर्गावर 82मध्ये आलो, त्यावेळी वर्गाचा कार्यवाह होतो. वर्गाचा कार्यवाह असताना मी सगळीकडे फिरत फिरत होतो आणि फिरत असताना जस्ट त्यांनी माझ्या खांद्यावर 14 वर्षापूर्वी जो हात ठेवला होता त्या स्पॉटला मी आलो आणि मला एकदम त्यांची तीव्र आठवण झाली की यांनी आपल्याला नोकरी सोड आणि संघाचा प्रचारक जा असं सांगितलं होतं. आपल्याला ते शक्य नव्हतं, कारण आपल्या बहिणींची लग्न व्हायची होती. आता आपल्या बहिणींची लग्न झालेली आहेत, म्हणून त्या वर्गावरनं मी घरी गेलो आणि मी नोकरीचा राजीनामा दिला. आणि ते प्रिन्सिपॉल म्हणले, तर सर म्हणलं, सर नका बोलू, तुम्ही पाठवून द्या, पाठवून द्या मॅनेजमेंटकडे. त्यांनी पाठवलं. पाठवलं, मॅनेजमेंटची मंडळी मला भेटायला बोलावलं, तू का न राजीनामा देत आहे? नाही म्हणलं, मला थोडं काही कामासाठी वगैरे. कसलं काम, संघाचं वगैरे? म्हणलं हां. मग तुम्हाला माहीत आहे ना? म्हटलं काय? म्हणलं पुढचा प्रिन्सिपॉल मी आहे हेच ना? तर म्हणले हो. तुम्ही आता प्रिन्सिपॉल व्हाल काय? तर म्हणलं माहीत आहे मला ते, तरी तुम्ही सोडताय? तर म्हटलं हो. ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे का ते? तर म्हटलं आता ज्याच्या ज्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून ते आहे, परंतु मला नाही आता नोकरी करायची. खरं म्हणजे तुम्ही असं करू नये असं आम्हाला अजून वाटतं. खरं म्हणजे वेगळ्या विचारधारेची मंडळी होती, पण तरीसुद्धा एक शिक्षक म्हणून त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलेलं होतं. आणि मग मी ती नोकरी सोडली आणि नोकरी सोडली आणि तिथेच दापोलीमध्ये एक मेडिकल स्टोअर होता, राजकौल मेडिकल स्टोअर. त्याचे जे मालक होते तर ते नंतर संघाचे प्रचारक गेले होते, संघाचे प्रांत प्रचारक होते. तर एक प्रसंग मधल्या काळात एक घडला होता, त्यावेळी मी त्यांना विचारायला गेलो होतो. मग तो प्रसंगही सांगतो. वसंतराव भागवत मला भेटायला आले होते, ते भाजपचे संघटन मंत्री होते त्यावेळी, आणि नुकतंच जेलमधनं आम्ही बाहेर आलो होतो. तर त्यावेळी प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे हे जनता पक्ष जो नवीन फॉर्म झाला त्याच्यात त्यांनी त्यांना आणलं होतं आणि मला विचारण्यासाठी ते दापोलीला आले. मला म्हणले, अरे तू काय करतो, शिक्षक आहे ना, सोडून दे नोकरी, चल. म्हटलं कुठे? चल, जनता पक्ष होता त्यावेळी, जनता पक्षाचं पूर्ण वेळ काम कर. पण माझ्याजवळ काहीच नाही, कशाला पाहिजे, तू हो म्हण, मुंबईमध्ये आम्ही तुमची व्यवस्था करतो सगळी, तुझ्या मुलाबाळांच्या शिक्षणाची जे काय असेल ते सगळी व्यवस्था करू, पूर्ण वेळ तुम्ही हे काम करा. तर मी म्हणलो मला काय शक्य नाही, मला नाही जमणार. ते गेले, पण सलग 3 वेळा ते मला भेटायला आले. तिसऱ्या वेळी मला खूप वाईट वाटलं की इतका मोठा माणूस आहे, जो प्रचारक आहे आणि त्याला आपण नाही म्हणतो आहोत. तिसऱ्या वेळी मी म्हटलो ठीक आहे, ठीक आहे, करेन मी, काय करायला लागेल? तर म्हणले घरदार सगळं विकून टाका, आम्ही तुमची सगळी व्यवस्था करतो, मुंबईला या वगैरे वगैरे. तर बोलणं झालं. तर मी सहज त्यांना विचारलं, संघाच्या कोणाला विचारले तुम्ही? ते म्हणले नाही. विचारलं पाहिजे का? म्हटलं विचारलं तर पाहिजे, पण तुम्ही नका विचारू, मी विचारतो आता. पण मी पुण्यामध्ये गेलो वसंतराव केळकरना भेटायला, सांगितलं त्यांना की बा असं असं वसंतराव भागवत आले होते, ते मला असं असं म्हणत होते. तर मला म्हणले एका प्रश्नाचं उत्तर दे, तू हे सांगायला आला आहेस का विचारायला आला आहेस? तर मी म्हणलं विचारायला आलो. मग आमचं मत असं आहे तो संघाचं काम करा. म्हणजे समजा प्रश्न, पुढं काही चर्चेची काही गरज नाही. तिथनं उठून मी वसंतराव भागवतांना भेटायला गेलो. त्यांना सांगितलं आपलं जरी ठरलं होतं तर मी काही करू शकणार नाही. ते म्हणले काय कारण सांग. कारण सांगेन मग आत्ता नाही, पुढे केव्हा तरी सांगेन. असं म्हणून मी मग घरी गेलो. हा प्रसंग वसंतरावांच्या डोक्यामध्ये होता की मी नोकरी सोडायला तयार होतो. म्हणून त्यांनी नंतर काही वर्षांनी मला प्रश्न विचारला की काय रे, तू नोकरी सोडायला मागच्या वेळी तयार होतास? तर म्हटलं हो. मग अजून आहे का तुझ्या मनात? म्हटलं चांगलं एखादं काम असेल तर मी नोकरी सोडून, नोकरी करणे माझी त्यावेळी गरज होती, आता ती नाही आहे. बरं. आणि मग त्यावेळी मी आता हा जो प्रसंग सांगितला पुण्याचा, आणि मी इकडे येऊन राजीनामा दिला, त्याच्या अगोदर मग त्यांचं जे बोलणं झालं होतं, मग त्यांना मी सांगितलं मी असा असा राजीनामा दिलेला आहे. म्हणजे आपलं जे दुकान आहे त्या दुकानामध्ये तू येऊन राहा. मग मी राजकौल मेडिकलमध्ये जायचं ठरलं, पण म्हणून तिथं जर जायचं तर औषधाचे आपल्याला काही माहिती नाही, म्हणून मी फार्मसी कॉलेज कराड इथे पूर्ण एक वर्षभराचा जाऊन कोर्स केला.
अच्छा.
मेडिकलचा, फार्मासिस्टचा. आणि तो कोर्स केल्यानंतर मी पुन्हा तिथे आलो. पण आमचं ठरलं होतं असं, तू जास्तीत जास्त तुला जे करायचं ते संघाचं काम कर, आपलं जे दुकान आहे जे चालवतात आता ते चालवतील, दापोलीत असाल त्यावेळी दुकानामध्ये जा, असं ते आमचं अंडरस्टँडिंग होतं. आणि त्याच्यामुळे मग मी आलो तिथे दुकानामध्ये बराच काळ असायचो. मग त्यावेळी माझ्याकडं जेलमधनं आणीबाणी आली. आणीबाणीत मी जेलमध्ये गेलो, एक 16 महिने जेलमध्ये होतो, येरवडा जेलमध्ये. तिथनं मी बाहेर आल्याबरोबर तोपर्यंत मी संघाचा तालुका कार्यवाह होतो. बाहेर आल्यावर त्यांनी जिल्हा कार्यवाह म्हणून जबाबदारी दिली, सहकार्यवाह म्हणून जिल्ह्याची जबाबदारी दिली. असंही संघाचं काम वाढायला लागलं. आणि हळूहळू ते आता तेच काम करतोय म्हटल्यानंतर त्याची एक डेन्सिटी वाढत गेली. मग त्याचा अभ्यास करणं असं सुरू झाला, माझा प्रवास सुरू झाला. शाळेमध्ये शिक्षक असतानासुद्धा मी शनिवार रविवार संघकामासाठी घराच्या बाहेर पडायचो आणि अगदी राजापूरपर्यंत सगळे प्रवास करायचो. रविवारी रात्री उशिरापर्यंत खेडच्या ST स्टँडवर येऊन बसायचो किंवा झोपायचो. पण इतके ढेकूण असायचे त्यावेळी की झोपणं अशक्यच होतं. आणि सकाळी 5ला जी कोल्हापूर दापोली गाडी यायची त्या गाडीने दापोलीला यायचं आणि मग शाळेवर हजर व्हायचं सोमवारी. असा दिनक्रम 5 वर्ष तर सुरू होताच.
तुम्ही एक समरसता मंचचं जे कार्य केलं तर त्याची खूप चर्चा आहे आणि तुमच्याही जीवनाचा तो एक हिस्साच आहे. तर कसे वळलात तुम्ही या कार्याकडे?
मुळामध्ये सहजपणे वळलो असं नाही झालं, किंवा त्या कालखंडामध्ये मी लहान असताना समरसता किंवा सामाजिक परिवर्तन हे विषय काही माहीत नव्हते. एक सामान्यपणे संघामध्ये हा कोण विचारतच नव्हतं, कोणी जातच कधी विचारली नाही संघामध्ये, कामच करत राहणं जे आहे ते, त्यामुळे तिथं कुठलीही भावनाच आली नाही.
परंतु जसं जसं मोठं होत गेलो आणि समाजाचे प्रश्न समोर यायला लागले, महाराष्ट्रात अमुक घडलं, तमुक घडलं, आंदोलन झालं, जाळपोळ केली, दलितांची हत्या झाली, दलित आंदोलन झालं, असे ते सगळे विषय चालू होते त्या कालखंडामध्ये. ते वाचत तर होतो आपण, पण वाचता वाचता ज्यावेळी संघाची जबाबदारी आली तर संघाची जबाबदारी म्हणजे काय असते की सगळ्या हिंदू समाजाची जबाबदारी, आपल्या देशातल्या जो जो या देशाला आपली माता मानतो त्या सगळ्यांची जबाबदारी ही संघाची जबाबदारी असते. मग मी तालुका कार्य तर तालुक्यातल्या सगळ्यांची जबाबदारी. मग त्या लाईने ज्यावेळी विचार करायला लागलो त्यावेळी जे प्रश्न उत्पन्न झाले, म्हणजे आता मी ज्यावेळी आठवीला गेलो, मगाशी म्हटलं कोळथऱ्यात, तर गेल्यानंतर पहिला प्रश्न काय आला, अरे माझ्या वाडीतला मी एकटाच आहे इथे, मी आठवीला पहिलाच सातवी पास झालेला, म्हणजे सातवी पास झाले तिसरा होतो, पण आठवीला आलेला पहिलाच आहे, पुढची मुलं शिकणार कशी? म्हणून मी तिथे आठवीत असताना वयाच्या 14व्या वर्षी सर्वोदय समाज शिक्षण सुधार मंडळ ही संस्था स्थापन केली
अच्छा, त्या वयात.
त्या वयात. नंतर काही मुले आणली होती मी तिकडनं, असं एकत्र बसून त्याची सुरू केली. आणि 15 वर्ष, कारण सर्वोदय समाज हा भटक्या जमातीतला एक समाज आहे, पण तो भटक्या जमातीतला आहे म्हणून ते नाही मी सुरू केलेलं. आपल्या वाडीतलं कोण शिकायलाच आलेलं नाहीत, ते शिकले पाहिजेत, कसे शिकणार म्हणून ते केलेलं. आणि जवळजवळ 15 वर्ष प्रत्येक गावातल्या घराघरातली मुलं बाहेर काढायची, शिक्षणाला जोडायची, शाळेमध्ये गावच्या शाळेत पाठवायची, नाहीतर वसतिगृहात पाठवायची, नाहीतर मामा मावशांच्या वसतिगृहात पाठवायची, शासकीय काही वसतिगृह कुठे असतात तिथे पाठवायची, एखाद्याला कोणाच्या तरी घरी पाठवायचं. असं करत करत 15 वर्षात तो जो प्रयत्न केला तर आज हा समाज 100% सुशिक्षित. मी पहिला आठवी झालेला आपल्याला सांगितलं, आज 10-15 डॉक्टर आहेत, 10-15 इंजिनियर आहेत, 101 नर्सेस असतील सगळ्या प्रकारच्या, 100-200 शिक्षक असतील, पंचायत समितीचे सदस्य झाले, मामलेदार झाले. पहिला आठवी शिकलेला मी, पण जे 15 वर्ष प्रयत्न केले त्याचा परिणाम सर्वांगीण असा त्या समाजाचा एक विकास, 100% सुशिक्षित, 100% जवळपास शिकलेला जो पुढचा आहे, पूर्वीचे सोडून द्या, तर आज जवळजवळ सगळे नोकरीना, त्यात मामलेदारपर्यंत गेलेले, मामलेदार म्हणून रिटायर झालेले, अशी एक पिढी डोळ्यासमोर बघायला मिळाली. आणि जी करता येतं कुणालाही तोपर्यंत हा विषय हे भटक्या जमातीतले आहेत, म्हणजे मी भटक्या जमातीतला आहे हे तोपर्यंत मला माहीत नव्हतं, कारण तो विषय कुठे आलाच नाही. पण बाहेर आलो आणि ज्यावेळी महाराष्ट्र सगळा पाहायला लागलो, फिरायला लागलो, त्यावेळी भटक्या विमुक्तांच्या मोठ्या संघटना, मग त्यांचे प्रश्न आहेत, मग ते डाऊन ट्रोडन आहेत, त्यांच्याकडे कोण बघत नाही, अमुक नाही तमुक नाही, असं सुरू झालं.
आता मी संघाचं काम करत असताना संघाच्या बैठकीत कुठला एखादा सामाजिक विषय आला तर मी त्याबद्दल माझं एक मत मांडायचो. मला लहानपणापासून वाचनाची खूप आवड होती. म्हणजे मी 7वीपर्यंत टेटवलीच्या शाळेत होतो. टेटवलीच्या शाळेची एक लायब्ररी, एका ट्रंकमध्ये सगळी पुस्तकं होती, तेवढी पुस्तकं. पण मी 7वीपर्यंत ती सगळी पुस्तकं वाचलेली होती. असं वाचनाचा एक प्रचंड नाद मला होता. आणि मग पुढच्या कालखंडामध्ये पुस्तकांचा संग्रह हा सुद्धा होत गेला. आज त्याचा उल्लेखच करायचा, जवळजवळ उत्तम प्रकारचे विशेषांक, मोठमोठी पुस्तकं, जगातल्या सगळ्या धर्मांचे, देशातल्या सगळ्या पंथांचे, सगळ्या धार्मिक, आर्थिक, राजनैतिक, शैक्षणिक, सायंटिफिक अशा प्रकारची जवळजवळ 30,000 पुस्तकं आज माझ्याकडे आहेत. आणि त्यामुळे जगातला कुठलाही विषय एक तासाभरात आपल्याला तयार करता आला पाहिजे अशा भावनेने ते वाढत गेलं. पण त्याचीही सुरुवात मी मुद्दाम सांगतो. मी ज्यावेळेला मुंबईला आईवडिलांना भेटायला गेलो, त्यांना खूप आनंद झाला, पोरगा आपला शिकतोय ना आता. मग गेलो, मग त्यांनी मला कपडे घेतले नवीन आणि खायला प्यायला वगैरे, मला पैसे दिले काढून त्यांनी. मला म्हणले जा सिनेमाला जा, एक चांगला सिनेमा लागला, लोक म्हणतायत सगळे, जर जा सिनेमा बघून ये. तर मी म्हणलो नको, मी नाही सिनेमा बघत. काय झालं काय झालं रे? नाही, मला ना पुस्तकं घ्यायची, मला जे सिनेमाला पैसे द्याल ना ते द्या मला, मी त्या फुटपाथवर काही पुस्तकं बघतो, मला मिळालं तर. अशी मी सुरुवात केली त्याची. त्यांना खूप वाईट वाटलं की आपल्याकडे फार पैसे नाहीत. पुन्हा ज्यावेळी मी गेलो तेव्हा माझ्या आईने असा एक डबा असतो, त्या डब्याला एक भोग, त्याच्यात 10-10 पैसे, 5-5 पैसे, 4 आणे असे टाकून मी ज्यावेळी गेलो त्यावेळी मला त्यांनी ते सगळे दिले आणि काढ म्हणले, तर 200 रुपयापेक्षा अधिक रुपये निघाले.
मोठी रक्कम होती.
68-69 सालातली गोष्ट म्हणजे बघा ना. तर म्हणजे जा, तुला पुस्तकं घ्यायची होती ना. मी जेकब सर्कलला गेलो, संपूर्ण दिवसभर मी पुस्तकं गोळा करत होतो. तिथं सावरकरांचं मॅझिन हे पुस्तक मला मिळालं, 4 आण्याला मिळालं. अशी पुस्तकं खूप चांगली मिळायची, पण ते रद्दीनं आणायचे आणि विकायचे. 4 आणे 8 आणे मिळाले तर त्यांना चालायचे. आता त्यांनाही कळतं, आता मूळ किमतीपेक्षा जास्त पैशाला विकतात ते. <laughs> आता मी जेव्हा कधी असं हल्ली एवढ्यात गेलो नाही, पण 2-3 वर्षापूर्वी ज्यावेळी मी एकदा गेलो होतो सर, तर जुना आपण जायचो ते स्थान बघायला, तर अशी स्थिती आहे. तर या सगळ्याचा परिणाम काय व्हायला लागला की हे विषय काय आहेत, सामाजिक विषय काय आहेत ते कळायला. संघाच्या मंडळींचं कामावर लक्ष अधिक, त्यावेळचं सगळे पसरायचा विषय असल्यामुळे कामावर अधिक विषय. मग मी माझ्यापुरतं ठरवलं, जिथं शक्य होईल तिथं लोकांनी आपण याची उत्तरं देऊ. त्या दृष्टीने मी वाचायला लागलो, अभ्यास करायला लागलो. जे निराळे इझम्स आहेत त्या इझमची चर्चा करत असताना त्याचं संघ विचारधारेचं इंटरप्रिटेशन करायला लागलो मनातल्या मनात. मी त्याच्यात संघाचं सगळं लिटरेचर ते वाचून काढलं, अपडेट जेवढं असायचं ते. पुढे संघाच्या बैठकामध्ये बसायला लागलो तर जवळजवळ मी 32 वर्ष संघाच्या अखिल भारतीय कार्यकारी मंडळाचा सदस्य होतो. त्यामुळे एवढ्या काळामधले सगळे म्हणजे पूजनीय बाळासाहेब देवरसापासून सगळे सरसंघचालक, त्यांचं ऐकायला मिळालं, त्यांच्याशी बोलायला मिळालं, तिथल्या होणाऱ्या चर्चा, सामाजिक विषयावरचे ठराव, अशा सगळ्या गोष्टी तिथं होत होत्या. आणि तिथं 80-81 साली आरक्षणावरचा एक ठराव राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केला. त्यावेळी गुजरातचं नवनिर्माण आंदोलन पसरलं होतं आणि प्रचंड असा दंगे गुजरातमध्ये भडकले होते आरक्षणावर, आरक्षण नको यासाठी. आणि मग आरक्षणाचा विषय संघाच्या अखिल भारतीय तिथे सभेत आला. तर तिथे ज्यावेळी त्याच्यावर चर्चा सुरू झाली तर तिथे चर्चा वेगवेगळ्या सुरात सुरू झाली. आपण सगळे एक आहोत, आरक्षण करून त्याचा अमुक अमुक होईल, अशा तऱ्हेची एक. दुसरं बाजू असं होती की जर गरज आहे तर आपण केलं पाहिजे. बाळासाहेब देवरस थोडीशी तब्येत कदाचित बरी नसावी म्हणून ते आपल्या खोलीत जाऊन बसले होते. ही चर्चा चालू असते, पण माईक त्यांच्या खोलीला जोडलेला होता, तर म्हणजे चर्चा ऐकत होते. ही चर्चा त्यांनी ऐकली आणि ते सभागृहात आले. सभागृहात आले आणि ते म्हणाले की मी तुमची सगळी चर्चा ऐकली, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. दलित म्हणतात अशा घरामध्ये तुमचा जन्म झालेला आहे, असं लक्षात घेऊन या विषयाची चर्चा करा. सगळं वातावरण बदललं आणि आरक्षणाला सर्वांनी मिळून पाठिंबा दिला आणि आरक्षणाचा एक प्रस्ताव संघाचा अधिकृतपणे पारित झाला. त्याच्या अगोदर 74मध्ये बाळासाहेब देवरसांचं वसंत व्याख्यानमालेमध्ये एक भाषण झालं होतं, सामाजिक समता आणि हिंदू संघटन. एक ऐतिहासिक भाषण ते आहे. भारताच्या सामाजिक जीवनाला आत्ताच्या कालखंडामध्ये एक टर्न देण्याचं, एक परिवर्तन घडवण्याचं सामर्थ्य असणारं ते भाषण आहे. त्याच्यामध्ये एक अनेक विषय आहेत, आत्ता तो विषय नाही, पण त्याच्यात एक विषय आहे की if untouchability is not wrong, nothing in the world is wrong. वर्णव्यवस्था ही व्यवस्था नसून ती अव्यवस्था उत्पन्न झालेली आहे, ते जीर्ण झालेलं आहे. It must be lock, stock and barrel. हे जे त्यांचं भाषण आहे, संपूर्ण भाषण त्यांचं जितक्या वेळा वाचावं त्याच वेळा नवीन नवीन विषय त्याच्यात मिळतात. मी तर असं म्हणतो, आमच्या सामाजिक विषयाची, समरसता या विषयाचं ती भगवद्गीता आहे.
दादा, हे सगळं ऐकत असताना डोळ्यासमोर सगळा तो काळ उभा राहतोय, ज्या सगळ्या अडचणींना तुम्ही सामोरं जात होता त्या पण दिसत आहेत आणि असं वाटतं की अजून खूप जाणून घेण्यासारखं आहे तुमच्याकडनं. आणि एक कशी एक धडपड तुम्ही सतत आपल्या जीवनात सुरू ठेवली. श्रोते हो, आपण आपल्या आजच्या मुलाखतीचा उत्तरार्ध आपण आज 6:35 ऐकणार आहोत आणि दादांकडनं आपण आणखीही त्यांनी ज्या सामाजिक वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळींमध्ये, चर्चांमध्ये भाग घेतला ते जाणून घेणार आहोत.
इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य.